Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीमधल्या पंचगंगा नदीमध्ये गेल्या शेकडो वर्षापासूनचा साठलेला गाळ तो काढायला परवानगी मिळावी यासाठी आम्ही प्रयत्न करत होतो. मी स्वतः माजी आमदार म्हणून, पूर्वी आमदार म्हणून काम करत होतो. त्यावेळी तत्कालीन महसूल मंत्री विखे पाटलांच्याकडनं गाळ काढायला परवानगी आणून दिली होती. पण त्यावेळी पावसाळा होता. पावसाळा सुरू झाला तर नदी भरून वाहत होती, त्यामुळे काय करता आलं नाही. पण राहुलला मी हा विषय सांगितला होता. राहुलने स्वतः पाठपुरावा केला. त्याने मंत्री महोदय, जिल्हाधिकारी या सगळ्यांना भेटून परत एकदा या सगळ्या संबंधितांची बैठक लावली आणि त्या बैठकीमध्ये असं ठरलं की एक कमिटी करायची, त्यांनी प्रत्यक्ष येऊन बघून जायचं आणि रिपोर्ट द्यायचा. त्याप्रमाणे कमिटी केली. त्यात सगळ्या विभागाचे इरिगेशन विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, कमिशनर, महसूल विभाग, सगळ्या सगळ्या विभागाचे संबंधित विभागाचे अधिकारी होते. त्या सगळ्यांनी येऊन प्रत्यक्ष इथं भेट देऊन त्यांनी अहवाल जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे दिला. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी राहुल आवाडे आमदार इथले त्यांच्या सहकार्यानं या सगळ्या गाळ काढायची प्रक्रिया कशा करायची याच्या संबंधीची चर्चा करून बैठक लावली. त्या बैठकीमध्ये सविस्तर चर्चा झाली आणि मग इचलकरंजीतला पंचगंगेचा गाळ कसा काढायचा, किती काढायचा ह्याच्या संबंधीची काही चर्चा होऊन गाळ काढायला परवानगी दिलेली आहे. आज गाळ काढायच्या संबंधीची कालच माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी परवानगी दिल्यानंतर आज लगेच इथं शेतकरी आले. गाळ काढायच्या संबंधीचा आग्रह त्या सगळ्यांचा आहे. गाळ काढायला शासनानं परवानगीच आहे, पण त्याची काय प्रोसिजर आहे का फक्त विचारून घेतली. त्यासाठी आम्ही सांगितलं की ज्याला गाळ पाहिजे त्या गाळेचा उपयोग फक्त शेतामध्ये ते गाळ नेऊन टाकायसाठी आहे. इथला नदीपात्रातला गाळ फक्त स्वतःच्या शेतामध्ये नेऊन वापरण्याच्यासाठी गाळ काढायला परवानगी दिली आहे. तिथला गाळ भर म्हणून कुठं तर भर टाकायला मुरमासारखं या गाळाचा वापर करायचा नाही, हे अतिशय स्पष्टपणानं माझं सगळ्यांना सांगणार. आणि तसं जर कोण करत असलं तर त्याच्यावर कायदेशीर कार्यवाही. हा गाळ शेतकऱ्यांच्यासाठी उपलब्ध करून दिला. गाळ हा शेतामध्ये नेऊन टाकावा अशी अपेक्षा आहे. त्यासाठी आता हे उद्या एक दिवस त्याच्यामध्ये प्रोसिजर समजून आज उद्या घेतो आणि परवा दिवशीपासून प्रत्यक्ष शेतकऱ्यांची विविध कार्यकारी सेवा सोसायटीमध्ये नावं नोंदवायला सांगितले. पुढची परवानगीची प्रक्रिया सोसायटी शिखर संस्था इचलकरंजीच्या सगळ्या शेतकऱ्यांची ती संस्था आहे, त्यांच्या वतीनं पुढची प्रक्रिया पुरी करून गाळ प्रत्यक्ष ट्रक असेल, ट्रॅक्टर असेल, डंपर असेल, कसंही त्याने आपापल्या सोयी, बैलगाडी असेल, त्यांच्या सोयीनं कुठल्याही वाहनानं त्याने घेऊन जायचं आहे. इथं गाळ काढण्यापासून वाहतूक करून स्वतःच्या शेतात नेण्यापर्यंत ज्याचं त्याने खर्च करायचा आहे, खर्च शासन काय देणार नाही आणि पैसे काय मागणार नाही, हे दोन्ही आहे. त्यामुळं आपल्याला पाहिजे तेवढा गाळ घेऊन जायचा आहे. तलाठी आले, तीही आजच्या या सगळ्या पूजेच्या प्रक्रियेमध्ये गाळ काढायला शुभारंभ करायला यंत्र आले, त्याची पूजा करायला उपस्थित होते. आम्ही त्यांना प्रोसिजर सगळी सांगितली, त्यांनी ती बरोबर आहे म्हटले. आम्ही सगळेजण मिळून योग्य पद्धतीने कायदेशीर सगळी पूर्तता करून गाळ घेऊन जातो. पंचगंगा नदीची खुली वाटा, पात्र जे उथळ झालंय ते पाणी साठायला साठपा होणार आहे. इथं गणपतीचे विसर्जन करत असताना दरवर्षी आपण बघत होतो, तीन चार फुटाचा गणपती असला तरी पूर्णपणानं तो पाण्यात बुडत नव्हता, इतका गाळ साठलेला आहे. आताही आपण बघितलं तिकडं तर सगळा पुलाला लागून गाळ आहे. त्यामुळं हे सगळं धार्मिक विषयाची वेळ असेल, रोज दैनंदिन विषयासाठी असेल, इचलकरंजीला पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई आहे. हा साठपा मोठा वाढेल आणि टंचाई कमी होईल पाण्याची. सगळ्याच दृष्टीनं हा गाळ काढणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि ते निर्णय फार महत्त्वाचा आहे. त्या सगळ्यांचा जिल्हाधिकाऱ्यांचा आभार मानतो.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.